राजाराम भांगले. माझं शिक्षण बी ए मेकॅनिकल आहे. मी अ, प्रभाग क्रमांक पाच ब या अनुसूचित जमाती या प्रवर्गातून अ, इथे निवडणूक लढवत आहे आणि माझ्यासोबत अ, रवी पाटील साहेबांचा मोठा हात आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली इकडे त्यांनी मला संधी दिलेली आहे आणि एक यंग नेतृत्व म्हणून त्यांनी माझी निवड केलेली आहे असं मी स्वतःला समजतो. आणि येणाऱ्या काळात प्रभागाचा कसा विकास होईल यावर माझा भर असेल. तसेच आम्ही करोना कोरोना काळात खूप सारी मदत नागरिकांना केली आहे. त्यामध्ये अनिरुद्ध पाटील असतील, त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही कार्य कार्य केलेलं आहे. त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, पुढील का, का, काळात काम करण्यासाठी प्रयत्नशील आहोत.
आणखीन काय काय वचननामा तुम्ही नागरिकांना देऊ इच्छिता?
आता नागरिकांना वचननामा देण्यासाठी तुम्हाला माहीतच असेल, प्रभागामध्ये रवी पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण झाले असतील, एक <coughs> मेट्रो येणार आहे पूर्ण कल्याणमध्ये, तर त्याच्यासाठी रवी पाटील साहेबांनी नऊ वर्ष मेहनत घेतली आहे. ती मेट्रो पूर्ण प्रभाग क्रमांक पाचच्या इथून जाणार आहे. तर ते आपल्याला स्टॉप बिर्ला कॉलेज आहे, खडकपाडा आहे, असे मेन मेन स्टॉप आहेत. तर यासाठी त्यांनी जे कामं केलेले आहेत त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी यापुढे काम करत राहणार आहे.
एक युवा आहात तुम्ही, उच्च शिक्षित आहात, तर तरुणांसाठी काय प्रकल्प आणाल किंवा काय करू इच्छिता?
आता मी स्वतः एक I T इंडस्ट्रीमध्ये काम करत आहे, तर त्यासाठी आपण कल्याणवरून बदलापूर, आसनगाव इकडून जे युवक असतात ते ऐरोलीसारख्या किंवा मुंबईसारख्या ठिकाणी कामाला जातात. तर त्यांच्यासाठी काहीतरी आपण इकडे I T hub करण्याचा प्रयत्न करू. जसं की आता रवी पाटील साहेबांनी सांगितलं आहे की येणाऱ्या काळात नवीन कल्याण असेल, तर त्या कल्याणचा एक छोटासा भाग म्हणून आपण I T hub पण आणण्याचा प्रयत्न करू.